तर कर्नाटक निवासी मूळ बाळम भटजी पैठणकर हे त्यांना त्यावेळी तिथं महाराजांनी दृष्टांत दिला की तू इकडे यायचं नाही, म्हणजे दक्षिणेकडून उत्तरेकडे नदी वाहते असं ठिकाण आहे. सगळीकडचे दत्त मंदिर ही बऱ्यापैकी दक्षिणोत्तर पात्रातच आहे, अशा समोर पात्र आहे. आणि याच मंदिरात अन्य ठिकाणी तुम्हाला मूर्ती दिसेल तीन मुखी. सर आता जरा बरं वाटलं की विद्यार्थी आहेत तुम्ही, मला वाटलं सगळे मुख्य आहेत वाटतं विद्यार्थी. आपण आता सगळे या शेणगावच्या एकमुखी दत्त मंदिराच्या आवारात आलेले आहोत. सगळ्यांचं प्रथमतः ग्रामस्थांच्या वतीनं आणि मंदिराच्या ट्रस्टींच्या वतीनं स्वागत करतो पहिल्यांदा. तर सरांनी मला सांगितलं की या मंदिराच्या विषयीची माहिती सांगा. तर कर्नाटक निवासी मूळ बाळम भटजी पैठणकर हे कर्नाटकातले, ते नेहमी वेगवेगळ्या उत्सवांना नरसोबावाडीला जायचे. ही घटना आहे अंदाजे 500 वर्षापूर्वीची. तर त्यांना त्यावेळी तिथं महाराजांनी दृष्टांत दिला की तू इकडे यायचं नाही, तर जिथं दक्षिणोत्तर म्हणजे दक्षिणेकडून उत्तरेकडे नदी वाहते असं ठिकाण आहे, त्या ठिकाणी मी तिथं आहे आणि तिथं तू मंदिर स्थापन कर. तर त्यांना दृष्टांत झाल्यानंतर ते आले. आता ही सगळी जी वेदगंगा नदी आहे याचा प्रवास हा पूर्व पश्चिम आहे किंवा पश्चिम पूर्व आहे, पण या कोपऱ्यापासून त्या खालच्या धरणापर्यंत तुमच्या लक्षात येईल की ही दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहते. आणि सगळीकडची दत्त मंदिर ही बऱ्यापैकी दक्षिणोत्तर पात्रातच आहे, अशा समोर पात्र आहे. आणि याच मंदिरात अन्य ठिकाणी तुम्हाला मूर्ती दिसेल तीन मुखी, पण इथं आहे एकच मुखाची. त्या मंदिराची जी आता पादुका आहेत किंवा मंदिराची मूर्ती आहे ती जिथं मंदिर आहे त्याच जागी बाळमभटजी पैठणकरांना मिळाली. त्याला त्यांनी आकार दिला, स्वतः घडवली आणि ते मंदिर बांधलं. त्यांनी त्यावेळी सहाय्य घेतले असतील वगैरे ह्या गोष्टी असतील. आणि त्यानंतर इथं मंदिराची स्थापना झाली. पण मंदिराचा आणखीन एक इतिहास असा आहे की दत्त महाराज हे नरसोबावाडीहून खाली कोकणात माणगावला जाताना या गावामध्ये यायचे आणि या मंदिराच्या आवारात ते इथं थांबायचे. म्हणून या गावाचं नाव शयनग्राम आहे, म्हणजे त्यांचं विश्रांतीचं ठिकाण हे दत्त मंदिर आहे. असा या मंदिराचा पूर्व इतिहास आहे. त्या काळात या मंदिराचे आश्रयदाते होते या गावातले सधन लोक होते. त्यापैकी तुमच्या संस्थेचे पूर्व ट्रस्टी मुंगळे कुटुंब होते, पाटील आहेत त्या गावचे आणि गावातले लोक, म्हणजे इथं जो भटजी आहे त्यांना काही लागेल ते त्यांनी मदत करायची. लोकांचा इथला हे वाढत गेला. त्याच वेळी या मंदिरामध्ये कार्तिक स्वामीची स्थापना झालेली आहे. म्हणजे पुरुष केव्हाही त्याचं दर्शन घेऊ शकतात, पण महिलांना कार्तिक पौर्णिमेला दर्शन घेण्याची परंपरा आहे, ती इथं कायम आहे. तिथं एक 3, 4, 5 उत्सव होतात. त्यामध्ये दत्त जयंती, पंचमी, गुरुद्वादशी, आणखी 2-3 उत्सव असतात. या उत्सवांना भरपूर लोक येतात. म्हणजे भक्त कर्नाटकापासून अगदी सांगली, सिंधुदुर्गपर्यंत लोक इकडे येतात, रत्नागिरीचे लोक येतात. आणि दत्त जयंतीला, गुरुद्वादशीला आणि कार्तिक पौर्णिमेला 1 लाखापेक्षा जास्त लोकांचा इथं दर्शनाला येत असतात. प्रत्येक पौर्णिमेला इथं साधारण एक 10,000 लोक रोज येतात पौर्णिमेच्या दिवशी, असं इथं आहे. 8 पौर्णिमेला इथं पालखी रात्री होते. गुरुद्वादशीच्या आधी गावातून नगर प्रदक्षिणा होते. त्यावेळेला बरेचसे भक्त